कागल इथल्या राजे विक्रमसिंह घाटगे सहकारी बँकेचा निवडणूक कार्यक्रम जाहीर झालाय. आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा अखेरचा दिवस होता. बँकेच्या सतरा जागांसाठी अठ्ठेचाळीस इच्छुकांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यात. त्यामध्ये शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजित सिंह घाटगे यांच्यासह वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या कार्यकर्त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. त्यामुळं बँकेच्या निवडणुकीतही पक्षीय राजकारण आल्याचं दिसून येतंय. राजे विक्रमसिंह घाटगे सहकारी बँकेची पंचवार्षिक निवडणूक होत आहे. सतरा जागांसाठी ही निवडणूक होत असून अठ्ठेचाळीस उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेत. सर्वसाधारण गटातील बारा जागांसाठी बत्तीस उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत. महिला गटातील दोन जागांसाठी चार अर्ज, इतर मागास प्रवर्गातील एका जागेसाठी पाच अर्ज आलेत. विमुक्त भटक्या विशेष मागास सर्व गटातील एका जागेसाठी तीन अर्ज, तर अनुसूचित जाती जमाती गटातील एका जागेसाठी चार इच्छुकांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. या निवडणुकीत शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजित सिंह घाटगे यांच्यासह वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या कार्यकर्त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. दहा फेब्रुवारी रोजी अर्जांची छाननी होईल, तर पंचवीस फेब्रुवारीला अर्ज माघारीची अंतिम मुदत आहे.